अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कडबगाव येथील उपसरपंच प्रियांका अनिल चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी कडबगावचे ग्रामसेवक खोबण मल्लीनाथ पाटील, श्रीशैल माळी, विठ्ठल आमोगी, गणपत सुतार, रेवणसिद्ध सोनकांबळे, पोलीस पाटील महानंदा माळी, आरोग्य सेविका बिराजदार शरणप्पा उडचण, रेवणसिद्ध लोहार, काशीनाथ कापसे, सैपन ढाले, लियाकत मुल्ला, लक्ष्मीपुत्र रेऊरे तसेच सर्व कडबगाव येथील ग्रामस्थ, नागरिक, आरोग्य सेविका, शिक्षक, ग्रामपंचायतमधील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.